देवळा येथे बसला भीषण अपघात, सोळा प्रवासी जखमी तर जखमींवरती ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. देवळा येथे कळवण मालेगाव बस क्रमांक एम एच झिरो सात सी एक्क्याण्णव झिरो आठ या बसला चार जानेवारी गुरुवार रोजी सायंकाळी अपघात झाला. ही बस झाडावर आदळल्याने हा अपघात झाल्याचे समजते. यामध्ये बस चालक वाहकासह बसमध्ये असलेले सोळा प्रवासी जखमी झालेले असून त्यांना तातडीने देवळा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक माहितीनुसार बसचे स्टेअरिंग रॉड तुटल्याने बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. त्याच दरम्यान टायर फुटल्यामुळे बस झाडावर आदळली. जखमींना पुढील उपचारासाठी इतर ठिकाणी संदर्भित करण्यात आले. या अपघाताबाबत उशिरापर्यंत देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सविस्तर वृत्त असे की कळवण डेपोची बस देवळा शहरात प्रवेश करण्यापूर्वीच सप्तशृंगी नगराजवळून जात असल्याने बसचा वेग असल्याने पहिल्यांदा उजव्या बाजूच्या विजेच्या खांबाला धडक देऊन नंतर बाजूच्या चिंचेच्या झाडावर धडकली. सायंकाळी साडेसातच्या दरम्यान हा अपघात झाला. बसची समोरील डावी बाजू दाबली गेली असून बसचे नुकसान झाले आहे. सुदैवाने यावेळी बसच्या आजूबाजूला वाहन नसल्याने मोठी दुर्घटना टळली. अपघातात जखमींवर प्राथमिक उपचारानंतर गंभीर जखमींना कळवण मालेगाव नाशिक चांदवड या ठिकाणी पुढील उपचारासाठी पाठविण्यात आले. बसमधून जखमी प्रवाशींना बाहेर काढून दवाखान्यात नेण्यासाठी संभदादा मित्रमंडळ, शिवराजे मित्रमंडळ यांच्यासह इतरांनीही तात्काळ मदत व मोलाचे सहकार्य केले. देवळा येथील तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनची मोठी मदत मिळाली. यावेळी तहसीलदार विजय सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील, ज्योती गोसावी, आगार प्रमुख संदीप बेलदार, राजेंद्र अहिरे उपस्थित होते. अपघाताबाबत अधिक तपास देवळा सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस उपनिरीक्षक विक्रांत कचरे करीत आहेत. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.